भी हक है यारो, मगर कोई बुला बुला के देगा, इस धोखे में मत रहना. संघर्ष आणि अधिकारासाठी लढाई केल्याशिवाय अधिकार कधी मिळणार नाहीत, ही प्रेरणा आम्हाला देणाऱ्या आमच्या सगळ्या महापुरुषांना वंदन करून आज मुंबईमध्ये महाबोधी बुद्ध विहाराच्या मुक्तीसाठी सर्व पक्षीय नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, समाज बांधवांनी चालू केलेल्या या आंदोलनात उपस्थित असणारे मंचावरील सगळे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, समाजाचे सर्व पदाधिकारी, नेते आणि समाजातील समाज बांधव बांधवांनो, फक्त हा आमच्या धम्माचा विषय आहे. बहुजन समाज पार्टीचे नेते मान्यवर कांशीरामजी, बहन मायावतीजी यांनी वारंवार हा मुद्दा समर्थन केलं, साथ दिली, रस्त्यावर आणि संसदेत हा मुद्दा मांडला. आज महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय सुनील डोंगरे साहेब यांच्या निर्देशानुसार आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने शेकडो कार्यकर्ते आम्ही इथे आपल्या समाजाच्या सोबत उभे आहोत. कशासाठी उभे आहोत? आम्ही एवढ्यासाठी उभे आहोत की हा केवळ बौद्धांच्या धम्मापुरता, बौद्धांच्या भावनेपुरता नाही. हे महाबोधी विहार जगातले चाळीस पेक्षा जास्त राष्ट्रांना माहिती आहे की हे बौद्धांचं आहे आणि बौद्धांच्या ताब्यात नाही. बौद्धांचं असून बौद्धांच्या ताब्यात नाही. आमच्या देशातले नेते विदेशात जातात तेव्हा आम्ही बुद्धाच्या धर्तीतून आलेलो आहे असं सांगतात, आम्ही बुद्धाच्या भूमीतून आलेलो असं सांगतात आणि बुद्धाच्या अनुयायांच्या ताब्यात त्यांच्या धर्माचं स्थळ नाही. हे लाजीरवाणी बाब आहे. भारताच्या राज्यकर्त्यांना, केंद्रातील आणि बिहारच्याही राज्यकर्त्यांचं, जगातील सगळी बौद्ध राष्ट्र हे महाबोधी बुद्ध विहार जर बौद्धांना मिळालं नाही तर भारताकडे कोण नजरेनं पाहतील?
हा थोडा पुढे घेतो, हा थोडा पुढे घेतो जरा. अरे.
आणि त्यामुळे आमच्या धम्माचाच नाही, देशाच्या प्रतिमेचा आंबेडकरी हा बुद्धाला मानणारा समाज रस्त्यावर उतरलेला आहे. आम्ही फक्त आमच्या पुरता विचार करणारे नाही, आमच्या देशाचाही विचार करणारी माणसं आहोत. आणि म्हणून मी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आपल्या पक्षाचं समर्थन या आंदोलनाला, या आंदोलनाच्या पुढील टप्प्याला आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सुनील डोंगरे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही आपल्या सदैव राहू, सोबत राहू हा शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.